अभोणा शहरातील सावकार नगर परिसरात उभी असलेली इर्टिगा कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना तीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. ही घटना परिसरातील सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी कार मालक मधुकर नारायण भदाने यांनी अभोणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. भदाने यांच्या मालकीची एम एच एक्केचाळीस ए एम नऊशे सत्तर क्रमांकाची इर्टिका कार त्यांच्या घरासमोर उभी होती. पहाटेच्या वेळेस अज्ञात चोरट्यांनी ही कार चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच भदाने यांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता संबंधित कार कळवण निवाणे देवळा मार्गावरून जाताना आढळून आली. या घटनेमुळे अभोणा आणि परिसरातील वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांकडून तपास सुरू असून लवकरात लवकर चोरट्याचा शोध घेऊन कार परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणी बोलताना कार मालक मधुकर भदाने यांनी पोलिसांनी जलद गतीने तपास करून चोरट्यांना गजाआड करावे व कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे.
मी घरासमोर गाडी लावलेली होती. तीस तारखेला पहाटे चार वाजता घरासमोरून गाडी चोरी गेलेली आहे. मी माझ्या जेव्हा लक्षात आलं, सात वाजता मी गाडी बघितली असता गाडी दिसली नाही, म्हणून मी पोलीस स्टेशन गाठलं आणि सात वाजता पोलिसांना खबर दिली की अशी अशी गाडी चोरी गेलेली आहे. त्यांनी नंतर एफ आय आर दाखल क करायला लावली. ती एफ आय आरची प्रत मला अकरा वाजता मिळाली. अकरा वाजेनंतर पोलिसांनी त्यांची कार्यवाही सुरू केली असा आमचा समज आहे, परंतु प्र प्रत्यक्ष कामकाजाला काही गती दिलेली नाही. त्यानंतर आम्ही स्वतः गाडीचा तपास करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी कळवण देवळापर्यंत C C T V footage घेतलेत आणि सर्व माहिती पोलिसांना दिली, तरीसुद्धा तपासाला काही गती मिळाली नाही. तर अशा लाखो रुपये किमतीच्या गाड्या घरासमोरून चोरी जात असतील तर मग यंत्रणा काय करते? वास्तविक कळवण, देवळा, अभोणा ह्या सर्व ठिकाणी पेट्रोलिंगच्या गाड्या असतात. त्या गाड्या, आमची गाडी जी गेली ती जवळ तिचा स्पीड जर बघितला शंभर ते सव्वाशे प्रति किलोमीटर वेगाने ती गाड्या गेलेल्या आहेत. आणि ते तिच्या मागं जी चोरांची स्विफ्ट कार होती ती C C C T V फुटेजमध्ये दिसत आहे. तरी पोलीस यंत्रणेने आमची गाडी कशी मिळेल याची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर तपास करून आमच्या गाडीचा तपास करावा ही यंत्रणेला आमची विनंती.
लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अभोणा.